सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळचा मुद्दा म्हणजे जे काही रायगड पोलीस भरतीची अपडेट होती, त्याचबरोबर मुंबई पोलीसची अपडेट, जे की सी पी मुंबई कॉन्स्टेबल महिलाचं ग्राउंड आज पहिला दिवस आहे आणि आज पहिल्या दिवशी जवळजवळ दो बाराशे मुलींचं जे काही हे आहे पोलीस कॉन्स्टेबल सी पी मुंबईचं हे सुरू झालेलं आहे. ती सर्व अपडेट, रायगडची सुद्धा अपडेट ही पूर्णपणे आपल्या सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तुम्ही जर ती बघायला नसेल तर या व्हिडिओ शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही ते बघून घ्यायचं आहे. आता गेले काल एक तुम्हाला मी सांगितलं होतं की काही मुलांच्या एवढे मेसेज होते की बघायला नको सर, जरा डेली शेड्यूल सांगा, विषयाला कुठलं कसं घ्यायचं टाइम टेबल, त्याच पद्धतीनं रनिंग वर्कआउट दोन टाईमचा वर्कआउट प्लस मिड टर्मचा जो हे असतोय पार्ट असतो टाईमचा, सो ते कसं मॅनेजमेंट करायचं किंवा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कसं नियोजन पाहिजे, प्लीज जरासं गायडन्स करा. याच्यावरती तुम्हाला मी गायडन्स करणार आहे. खूप महत्त्वाचा विषय असणार आहे आजचा, कारण की तुम्ही जर हे टाइम टेबल फॉलो केला तर लक्षात घ्या तुमचं लेखी प्लस ग्राउंड मिळून आठ ते दहा मार्क वाढणार म्हणजे वाढणार, एवढं लक्षात ठेवायचं. आणि हे जर पुढच्या पंधरा दिवसामध्ये जर केला तरी सुद्धा तुम्हाला बेनिफिट चार ते सहा मार्क वाढल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात ठेवायचं. ज्या मुलांचं ग्राउंड लांब आहे, ज्या मुलांचे लेखी लांब आहे, त्या मुलांनंतर शंभर टक्के आठ ते दहा मार्क वाढणार म्हणजे वाढणार, एवढं लक्षात ठेवायचं. कारण गेले सोळा वर्ष झालं मुलांना दोन्ही लेखीचं आणि फिजिकल सुद्धा ट्रेनिंग देतोय. सो अशा पद्धतीनं कुठल्या वेळेला काय करायचं हे टेक्निकली गोष्ट आहेत, सायंटिफिक रिझन आहेत त्याला, त्या पद्धतीनंच तुम्ही ते करायचं आहे. समजलं? सो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अशाच महत्त्वपूर्ण कंटेंटसाठी तुम्ही चॅनलला परत सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ शेअर लाईक करायला विसरू नका. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की सर पहिला मुद्दा आहे की ग्राउंड दोन टाइम कुठल्या वेळेला करायचं, त्यानंतर तुमचं जे शेड्यूल असेल सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आणि त्याच्या मधल्या पिरियडमध्ये ग्राउंडपासून ते लेखी, लगेच इव्हनिंगचं ग्राउंड, परत लेखी आणि परत झोपण्यापर्यंत सगळं शेड्यूल या व्हिडिओमध्ये आता असणार आहे. समजलं? सो पहिला मुद्दा आपण घेणार आहोत ते म्हणजे सर ग्राउंड कशा पद्धतीने पाहिजे, की दोन वेळेचं ग्राउंड जे आहे ते कशा पद्धतीने पाहिजे. तर एक लक्षात ठेवायचं, तुमची सकाळ, ज्या मुलांची सकाळ ही पाच वाजता होते आणि ज्या मुलांची रात्र ही अकरा वाजता होते, म्हणजे रात्र म्हणजे अकरा वाजता म्हणजे झोपतात, त्या मुलांनाच याचं बेनिफिट भेटणार आहे. मी बघितलंय टेलिग्रामवरती, मी बघतोय काही मुलं कॉन्टॅक्टमध्ये ज्या डायरेक्टली माझी जी ऑफलाईनची मुलं आहेत त्यांना एकदम स्ट्रिक्टली नियम असतात, सकाळी पाचला उठायचं म्हणजे उठायचं, साडेदहा अकरा वाजता तुमचा मोबाईल बंद पाहिजे, तुम्ही झोपलेलं पाहिजे. म्हणून आमचा रिझल्ट हा मॅक्झिमम प्रमाणात भेटतो, कारण की हे ज्यावेळी तुम्ही फॉलो करताय त्याच वेळी तुम्हाला बेनिफिट भेटतात. लक्षात घ्या, तुम्ही जर रात्री एक वाजता झोपला आणि सकाळी तुम्हाला सांगितलं की पाच वाजता ग्राउंडला जायचं आहे आणि मग एखादा क्वेश्चन सांगितले की मला माझी अपेक्षा असतात प्रत्येक पोराकडं, आज माझ्या मुलग्यानं मुलगीनं पाच तीसमध्ये जर ग्राउंड मारलं तर मी त्याला पुढच्या टास्क देतोय की पुढच्या आठवड्यामध्ये तुला पाच पंचवीसच्या आतमध्ये यायचं आहे, काही पण करून पाच पंचवीसच्या आतमध्ये यायचं आहे. तर सहा दिवसाची जी प्रॉपर रेस्ट होते, सलग सहा दिवसाची जी प्रॉपर रेस्ट होते रात्रीच्या अकरापासून ते सकाळी पाचपर्यंत जवळजवळ सहा तास झोप होते, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तो मुलगा हा परफेक्ट येतो म्हणजे येतोच, मला माहीत आहे.
समजलं? सो हे कोणी सांगणार नाही तुम्हाला. मी रात्री एक एक वाजूपर्यंत जवळजवळ पाच पाचशे सहा सहाशे मुलं लाईव्ह असतात आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा, पाच पाचशे सहा सहाशे मुलं ऑनलाईन असतात. म्हणजे मी पण शॉक होते, बाबा ही करत काय असतील, ही करत काय असतील काय माहीत. मग जी मुलं टाइमपास करतात, कुठं चॅटिंग करत बस, कुठं काय करत बस, या मुलांना हे सक्सेस भेटणार नाहीत. किंबहुना ही मुलं वेटिंगला राहतील किंवा ही मुलं पहिल्याच ग्राउंडमधून बाहेर पडतील. ही वस्तुस्थिती एवढं लक्षात ठेवायचं. गेले सोळा वर्ष मी गायडन्स करतोय, मला माहिती आहे. त्यामुळे जेवढं मी सांगतोय तेवढं फॉलो केला तर शंभर टक्के तुम्हाला यश भेटणार, शंभर टक्के तुम्हाला सक्सेस भेटणार आणि शंभर टक्के तुम्हाला वर्दी भेटल्याशिवाय राहणार नाही. ओके, आता हे जे टाइम टेबल सांगतोय ते नोट डाऊन करायचं आहे. एक पेन वही घ्या, एक कागद घ्या आणि त्याच्यावर नोट डाऊन करा की अशा पद्धतीनं जर शेड्यूल केलं तर शंभर टक्के तुम्हाला सक्सेस भेटणार. पहिला ग्राउंडचं सांगतोय. सकाळचं ग्राउंड जे आहे ते सकाळी पाच ते साडेपाच या वेळेत तुमचं चालू झालंच पाहिजे. सकाळी पाच जर पाचला जर चालू झालं तर अतिउत्तम आहे, तुम्हाला अजूनसुद्धा वेळ भेटेल, अजूनसुद्धा तुम्ही प्रगती करू शकताय. ओके, तरी पण काही मुलं आळशी असतात, पाचचा गजर लावला तर ते साडेपाचला उठत असते, साडेपाचला लावले की ते सहाला उठत असते आणि कधी कधी उठत पण नाही, झोपून जाते. मग आठला उठलं की म्हणायचं नाही आज ग्राउंड चुकलं, जरा आळस आलेला होता. अरे तुझी रात्र अकरा वाजता होणार, तुझी रात्र बारा एक दोनला होणार, तू काय उठणार सकाळी पाचला, बरोबर आहे ना? आणि मग स्वतःला कारण द्यायचं की नाही आळस आलेला, झोप झालीच नाही, असंच झालं तर अरे मग याला कारणीभूत तू आहेस, ये पुढच्या वेळी परत ये ग्राउंडला पुढच्या वर्षी, आहे तुझं स्वागत. असं नसतं. म्हणून सांगतोय सकाळी पाच ते साडेपाचच्या वेळेमध्ये तुमचं पहिलं फिजिकल जो आहे, पहिला फिजिकलचा वर्कआउट हे सकाळी पाच वाजता सुरू झाला पाहिजे. तरीसुद्धा जे आळशी मुलं आहेत त्यांना साडेपाचपर्यंत, पाच ते साडेपाच वेळेत चालू झालं की बरोबर पावणे सातपर्यंत तुमचा पावणे दोन तासाचा वर्कआउट जो आहे, दीड ते पावणे दोन तास सकाळच्या वर्कआउटला दिला आहे. कारण की सकाळचा वर्कआउट हा हार्ड असावा. परत सांगतोय, दोन टाइमचा वर्कआउट कसा असावा हे पण सांगणार आहे. सकाळच्या वर्कआउटला जवळ दीड ते पावणे दोन तास दिलेले आहेत. पावणे दोन तासामध्ये तुमचं परफेक्ट वर्कआउट होतो. परफेक्ट. तुम्ही जर ग्रुपमध्ये प्रॅक्टिस करत असाल तर कसे करतायत ते आम्हाला माहीत आहे. कारण ज्यावेळी मी ट्रेनिंगला जायला जातोय त्यावेळी जी इंडिव्हिज्युअल मुलं करतात प्रॅक्टिस, त्यांच्यामध्ये काय काय विशेष, सायंटिफिक काय विशेष नसतो. यायचं, कपडे काढायचे, रनिंग मारला रे मारला, शंभर मीटर मारला, गोळा फेकला एक दोन, चालला घरला. ते जेवढं प्रॅक्टिस करते तेवढं आमचं वॉर्मअप असते. जेवढा तो प्रॅक्टिस करतोय टोटल सगळं आल्यापासून जाऊपर्यंत तेवढा आमचं पोरांचं वॉर्मअपच चालू असते. शॉक होतात एक एक जण. आमचं रनिंग कमी असते, आमचं बाकीचे वर्कआउट जास्त ते जास्त असतं, म्हणून आमच्या पोरांचे रिझल्ट लागतात. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी सांगतोय त्या पद्धतीनं पाच साडेपाचला तुमचं ग्राउंड चालूच झालं पाहिजे. पावणे पावणे सातला तुमचं ग्राउंड पूर्ण होऊन तुम्ही जायला पाहिजे. सातपर्यंत तुम्ही सगळं आवरून पंधरा वीस मिनिटामध्ये तुम्ही आवरून सातला तुम्ही पहिला तुमच्या हातामध्ये पुस्तक पाहिजे. समजलं? हा झाला सकाळचा वर्कआउट कसा पाहिजे. सकाळचं वर्कआउट हा हार्डच पाहिजे, कारण की संध्याकाळी सहा ते सात तास तुमची झोप झालेली असते, त्यामुळे तुम्ही सं सकाळचा जो वर्कआउट असतो तो प्रॉपर हार्डच करायचा असतो. समजलं? त्यामध्ये सुद्धा प्रॉपर वर्कआउट पाहिजे. तुमचं जे नियोजन असेल, तुमचं जे टाइम टेबल असेल, माझा विकली प्लॅन असतो, तो मी विकली प्लॅन चेंज करत असतो, कारण की तो विकली प्लॅन हा विद्यार्थ्याच्या इंडुरन्स, स्ट्रेंथ, स्टॅमिना सगळ्यावरती डिपेंडिंग करत असतो. त्यामुळे वीकली प्लॅन हा चेंज झाला पाहिजे. काही मुलं काय करतात, एक एक वर्षभर तेच वर्कआउट फॉलो करतात, तसं नसतं. माझ्या ऑनलाईन बॅचच्या लक्षात ठेवा, माझ्या ऑनलाईन बॅचचा जे काही फिजिकल वर्कआउट आहे ते दर आठवड्याला चेंज होत असतो, चेंज होत असतो, लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय आहे. सकाळी साडेपाच ते पावणे सात तुमचा वर्कआउट पूर्ण होऊन तुम्ही सात वाजता घरात जाऊन सातला तुमच्या हातामध्ये पुस्तक पाहिजे. हा झाला सकाळचा वर्कआउट. आता इव्हिनिंगचा वर्कआउट जो असतो तो इव्हिनिंगचा वर्कआउटमध्ये कमीत कमी पाचला तुम्ही ग्राउंडला पाहिजे. पाच ते साडेसहाच्या आतमध्ये तुम्ही घरात पाहिजे. मला माहित आहे इव्हिनिंगचा वर्कआउट असतो हा सकाळचा वर्कआउट हार्ड झाल्यामुळं इव्हिनिंगचा वर्कआउट थोडासा इझी जात नाही, तो ह्याच्यापेक्षा हार्ड जातो, समजलं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कमी वर्कआउट करायचा आहे, म्हणजे एकदम रेग्युलर वर्कआउट करायचा आहे. फक्त स्टॅमिना एन्ड्युरन्स स्ट्रेंथसाठी याच्यावरती फोकस करायचा आहे इव्हिनिंगच्या वर्कआउटला, ठीक आहे. कारण की इव्हिनिंगला कोणत्याही पद्धतीने रेस्ट झालेली नसते. सकाळपासून तुम्ही वर्कआउट करून परत दिवसभर स्टडी वगैरे करून तुमची काही कामं असतील तर ती करून तुम्ही संध्याकाळी पाच वाजता परत वर्कआउटला जाताय. पाच ते साडेसहा वेळेत, पाच ते साडेसहा वेळेत त्याच्या आधीच तुम्ही घरात पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्या आधीच तुम्ही घरात पाहिजे, समजलो. सो अशा पद्धतीनं इव्हिनिंगचा वर्कआउट हा होत राहील. त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे लेखीच्या बद्दल काय करायचं आहे, लेखीला काय करायचं आहे, आता पूर्ण शेड्यूल सांगणार आहे. सकाळी पाचला तुम्ही ज्यावेळी ग्राउंडला जाताय तिथं पासून ते संध्याकाळी अकरापर्यंत तुम्ही झोपूपर्यंतचा वर्कआउट सगळा या व्हिडिओमध्ये आता असणार आहे. सकाळी तुम्ही पाचला उठला की पाच ते साडेसहा पावणे सातपर्यंत तुमचं ग्राउंड होईल. सातला तुमच्या हातामध्ये पुस्तक पाहिजे. सकाळी सात ते साडेआठ, सकाळी सात ते साडेआठ जवळजवळ दीड तास तुमचं मराठी व्याकरण पाहिजे. हा मराठी व्याकरण का घेतलाय तर याच्यावरती पंचवीस प्रश्न असतात आणि इझी असतं, एवढं अवघड नसतं, समजलं. ह्याच्यावरती प्रश्न पंचवीस प्रश्न असतात आणि इझी असते. सकाळी तुम्ही रनिंग करून आलात, रात्री तुमची प्रॉपर रेस्ट झालेली असते. ह्याला सुद्धा सायंटिफिक रिझन अशा पद्धतीने आहे की सकाळी तुम्ही वर्कआउट केलाय, रात्री तुमची प्रॉपर रेस्ट झाली, तुम्ही वर्कआउट केल्यानंतर तुमचं माइंड फ्रेश असतं, अगदी एकदम फ्रेश असतं वर्कआउटमुळे, लक्षात ठेवा. नंतर तुम्ही सातला एकदम महत्त्वाचा विषय म्हणजे दीड तास दिलाय, दीड तासामध्ये मराठी व्याकरण फाडून काढायचं आहे, मराठी व्याकरण फाडून काढायचं आहे, लक्षात ठेवायचं. सात ते साडेआठ तुम्हाला मराठी व्याकरण करायचं आहे, कारण की तुमची ग्रास्पिंग पॉवर जी असते, आकलन क्षमता जी असते ती एकदम हाय लेवलला असते, जबरदस्त. तुम्ही जे काय वाचाल ते डोक्यामध्ये एकदम परफेक्ट राहणार, एकदम परफेक्ट राहणार. म्हणून सकाळी सात ते साडेआठ पर्यंत मराठी व्याकरणाला हात घालायचा आहे, मराठी व्याकरणाला हात घालायचा आहे. नंतर साडेआठ ते साडेनऊ बरोबर साडेआठ ते साडेनऊ महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल ते पण जर तुम्ही पोलीस भरती करत असाल तर इन डिटेल्स मोठंच्या मोठं सौदी सर वगैरे हे हे यांचं बुक वाचायची तुम्हाला काही गरज नाही आहे. ढीगभर आहे सामान्य ज्ञानमध्ये, ढीगभर पोर्शन आहे आणि त्याला मार्क कमी आहेत, त्यामुळे अभ्यास करत असताना ट्रिकी अभ्यास आणि स्मार्ट अभ्यास करा, ट्रिकी अभ्यास आणि स्मार्ट अभ्यास करा. काही पोलीस भरतीची मुलं काय करतात, सौदी सर वगैरे ढीगभर मोठ्याच्या मोठी पुस्तकं आहेत जी एम पी सी ची पोरं करतात आणि तुला येणार तीन चार प्रश्न त्याच्यावर, तीन ते दोन प्रश्न, तू वाचणार तीनशे पानं, काही गरज नाही आहे. तुम्ही एखाद्या ठोकळ्यामध्ये जे सगळं असतं, जसं की तात्याचा ठोकळा पण आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, महाराष्ट्राचा इतिहास आहे, त्याचं सगळं त्याच्यामध्ये आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, जवळजवळ साडेआठ ते साडेनऊ एक तास महाराष्ट्राच्या भूगोला दिलेला आहे, एवढी सुद्धा गरज नाही. तुम्ही पाऊण तास जरी वाचला तरी सुद्धा चालतंय.
ठोकळ्यातला महाराष्ट्राचा भूगोल पूर्ण व्हायला लय लय तर सात सात सहा ते सात तास जर तुम्ही कंटिन्यू बसला सात तास तर सगळा ठोकळा पूर्ण होतोय. महाराष्ट्राचा भूगोल सांगतोय, महाराष्ट्राच्या भूगोलचा जो टॉपिक आहे ते सात तास जरी बसला तुम्ही तर सगळा ठोकळा पूर्ण होतोय. येस, तर तुम्ही एक तास साडेआठ ते साडेनऊ महाराष्ट्राचा भूगोल घ्यायचा आहे. नंतर दहा ते अकरा महाराष्ट्राचा इतिहास, दहा ते अकरा महाराष्ट्राचा इतिहास. <clears throat> आता हे सकाळच्या पिरियडमध्ये का दिलंय? आता हे दोन्ही विषय आहेत, हे सकाळच्या पिरियडमध्ये का दिलं आपण? त्याला रिझन अशा पद्धतीने आहे, कारण भूगोल असेल तर एखाद्या जिल्ह्याची सीमा असेल, त्याचं क्षेत्रफळ असेल, ते डिजिटमध्ये असतात, आकडे असतात सगळे. इतिहास इतिहासमध्ये बघायला गेलं तर सर्व घटना ज्या आहेत, जसे की बाकी सगळ्या घटना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये झालेल्या आहेत, महाराष्ट्राचा इतिहास पण आहे त्याच्यामध्ये. स्पेशल करून महाराष्ट्राचा भूगोल आणि महाराष्ट्राचा इतिहासच करा, जगाचा भूगोल वगैरे असलं काही करत बसू नका. समजलं? भारताचा भूगोल करत बसू नका, भारताचा इतिहास करत बसू नका. तुम्हाला फक्त महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राचा भूगोलच करायचा आहे. ते पण ठोकळ्यामध्ये जवळजवळ वीस तीस पानं आहेत, लय जास्त नाहीत. तेच तुम्ही दोन तीन वेळा रिव्हिजन झाले की तुम्हाला गरज नाही कशाची, लक्षात ठेवायचं. त्यामुळे दहा ते अकरा या वेळेत महाराष्ट्राचा इतिहास दिलेला आहे, त्याच्या आधी महाराष्ट्राचा भूगोल दिलेला आहे. हे सकाळी का दिलं? कारण यांच्यामध्ये डिजिट आहेत, ती डिजिटच खूप महत्त्वाचे असतात. जसे की गेल्या पेपरमध्ये चलेजाव चळवळ वगैरे आहे, सविनय कायदेभंग वगैरे आहे, ते सगळं तुम्हाला विचारलेलं होतं. त्याचे जे साल आहेत ते सुद्धा विचारलेले आहेत महाराष्ट्राच्या पोलीस भरतीला, ह्याच पेपर भरतीला दोन हजार बावीस तेवीसच्याच भरतीला लक्षात ठेवायचं. त्यामुळे दहा ते अकरा हा महाराष्ट्राचा इतिहास पाहिजे म्हणजे पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर अकरा ते बारा या वेळेत एक महत्त्वाचा टॉपिक ऍड केलाय जो आतापर्यंत कोणीच नाही सांगायला. तर अकरा ते बारा या वेळेत तुम्हाला जो संबंधित जिल्हा आहे, तुम्ही फॉर्म मुंबईला भरला असाल, तुम्ही पुण्याला भरला असाल, तुम्ही रायगडला भरला असाल, तुम्ही कुठं भरला असाल, तर अकरा ते बारा या वेळेत तुम्ही काय करायचं आहे, ज्या जिल्ह्याला ज्या घटकामध्ये तुम्ही फॉर्म भरलाय त्या जिल्ह्याच्या त्या घटकाचा अभ्यासासाठी एक तास वेळ दिला. एक तास वेळ तुम्ही जर बघायला गेलं तर जे काही संबंधित जिल्ह्याचे जवळजवळ जिल्हाधिकारी कोण आहेत ह्याच्यावरती सुद्धा प्रश्न आलेले आहेत, मागचे जिल्हाधिकारी कोण होते त्याच्यावरती पण प्रश्न आलेले आहेत. जवळजवळ विधानसभा सीट किती आहेत, लोकसभा सीट किती आहेत, विधान परिषदेचे सीट किती आहेत, एकंदरीत त्याचा इतिहास काय आहे, त्या जिल्ह्याचा इतिहास काय जुना, काय तलाव आहेत का, काय अभयारण्य आहेत का, काही स्मारके आहेत का, म्हणजे जे काही हिस्टॉरिकल जे आहेत त्या गोष्टी सुद्धा त्याच्यामध्ये विचारलेल्या आहेत. म्हणून तुम्हाला सांगतोय अकरा ते बारा या वेळेत, अकरा ते बारा या वेळेत संबंधित जिल्ह्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे, संबंधित जिल्ह्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आता बारा ते एक या वेळेत तुम्हाला काय केलंय, बारा ते एक जी वेळ आहे तुम्हाला एक अर्धा तास, अर्धा तास नाही वीस मिनिटं जेवायला द्यायची आणि चाळीस मिनिटं तुम्ही पडून राहायचं आहे, <clears throat> पडून राहायचं आहे, चाळीस मिनिटं तुम्हाला पडून राहायचं आहे. अभ्यास वगैरे काही करायचं नाही. फक्त काय करायचं आहे, सकाळी उठल्यापासून ते जे काही आपण जेवायच्या अगोदरपर्यंत जे शेड्यूल होतं संबंधित जिल्ह्याचा अभ्यास इथपर्यंत रिव्हिजन करायचं आहे. रिव्हिजन करायचं, तुम्ही काय वाचलं याच्यावरती फक्त प्रकाश झोत टाकायचा आहे, फक्त रिव्हिजन करायचं आहे चाळीस मिनिटामध्ये. ओके, मग त्याच्यामध्ये थोडंफार रेस्ट सुद्धा करू शकताय. जवळजवळ आता हे एक पर्यंतचा म्हणजे दुपारपर्यंतचा हा सगळा शेड्यूल जे आहे तुम्हाला सांगितलेला आहे. तदनंतर खूप महत्त्वाचा विषय, थोडंसं सकाळी वर्कआउट केलेलं असतं, दिवसभर रिडिंग केलेलं असतं, थोडंसं बॉडीला आळस आलेला असतोय, माइंड पण थोडंसं आळसावलेलं असतं. त्यावेळी काय करायचं आहे, दुपारी एक ते तीन तब्बल दोन तास, दुपारी एक ते तीन तब्बल दोन तास तुम्ही पहिला गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही गोष्टी घ्यायच्या आहेत, ज्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, न्यूमरिकल वगैरे असतात, त्यामुळे झोपेचं प्रमाण येत नाही, आळस येत नाही, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. गणित बुद्धिमत्ता तुम्हाला दुपारी एक ते तीन या वेळेसाठी तब्बल दोन तास दिलात, यातला तब्बल दीड तास तो तुम्ही गणिताला द्यायचा आहे आणि अर्धा तास तुम्हाला बुद्धिमत्तेला द्यायचा आहे. बुद्धिमत्ता सोपी आहे लक्षात ठेवा, पण गणित थोडीशी अवघड येण्याची शक्यता असतात, त्यामुळे गणिताला दीड तास द्यायचा डेली, तुम्हाला दीड तास गणिताला द्यायचा आहे, दुपारचा दीड तास हा गणिताला द्यायचा आहे, लक्षात ठेवायचा. आणि गणित करत असताना ट्रिकी गणित करायचे आहेत, ट्रिकी गणित करायचे आहेत. बुद्धिमत्तावरती कमी प्रश्न येतात आणि गणितावरती जास्त प्रश्न येतात, लक्षात ठेवायचं. मुलं काय करतात, समान व्हॅल्यू देतात, समान वेळ देतात, त्यामुळं बुद्धिमत्ताचं कमी आली की गणिताचं मग ह्यांचं अवघडून बसतोय, बारा वाजता डायरेक्टली. त्यामुळं गणिताचे बारा वाजायचं नसतील तर तुम्हाला दीड तास दुपारचा हा तुम्हाला गणित करायला पाहिजे. आणि गणित पुस्तकातली बघून करत बसू नका, ज्याच्यावरती ढीगभर विश्लेषण असते, पायऱ्या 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 पायऱ्या, एवढा वेळ नाही आहे. आपल्याला ट्रिकी अभ्यास करायचा आहे. ट्रिकी अभ्यास अशा पद्धतीने असेल की समजा एकाच चार बॉक्समध्ये तुम्हाला सरळव्याज काढायचा आहे, चक्रव्याढ काढायचा आहे, रास काढायचा आहे, मुद्दल काढायचा आहे, दर काढायचा आहे, तर तुम्हाला चार बॉक्समध्ये ह्या ट्रिक्स गणितामध्ये पस्तीस सेकंदामध्ये येतात. पस्तीस सेकंदामध्ये हे गणित सुटतंय. हे सगळं जे मग आपण सांगितलं ते मी ही एम पी सीला आहे, लक्षात ठेवायचं. तुम्हाला पोलीस भरतीला एवढं सगळे विचारत बसत नाहीत, तुम्हाला एक तर सरळव्याज विचारतील किंवा चक्रव्याढ विचारतील. हे लय लय तर पंचवीस पंचवीस सेकंदाचा विषय आहे हा, जास्तीत जास्त पंचवीस सेकंदाचा विषय आहे. चार बॉक्समध्ये सगळं निघतं हे ट्रिकमध्ये, त्यामुळे तुम्हाला ट्रिकी अभ्यास करायचा, मॅथ्स रिझनिंगचा लक्षात ठेवायचं, पाठांतराची गरज नाही आहे, समजलं. सो खूप महत्त्वाचा विषय की दुपारी एक ते तीन गणित बुद्धिमत्ता हे करायचं आहे. ह्याला रिझन अशा पद्धतीने की सकाळपासून तुमचा वर्कआउट असेल आणि दुपारी थोडंसं बॉडी रेस्ट गरज असते, जवळजवळ तिला पेनिंग वगैरे सगळं चालू होतं, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळं पेनिंगकडे दुर्लक्ष करून आपल्याला काय करायचं आहे, त्या गणित बुद्धिमत्तेला दुपारी वेळ द्यायचा आहे. नंतर तीनच्या वेळानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तीन ते चार, तीन ते चार चालू घडामोडी, तीन ते चार चालू घडामोडीला एक तास वेळ द्यायचा आहे. आणि चालू घडामोडीचा विषय लक्षात ठेवायचं, राष्ट्रीय लेवलच्या, आंतरराष्ट्रीय लेवलच्या आणि राज्य लेवलच्या या चालू घडामोडी करायच्या. यानंतर जर वेळ भेटला तर संबंधित जिल्ह्यामध्ये काही वेगवेगळ्या घटना घडलेत का, ज्या पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष तिकडे लागून राहिले, अशा काही घटना असतील तर त्याला सुद्धा तुम्हाला हात घालायचा आहे. ट्रिकी अभ्यास करा, अजून पण सांगतोय. दुसरी गोष्ट, चालू घडामोडीला सुद्धा आपण हात घातलेला आहे. चालू घडामोडीवरती आपल्याला जवळजवळ डेली वीस तीस चाळीस पन्नास प्रश्न लवकरच व्हिडिओ चालू होणार आहे चालू घडामोडीचा, सगळ्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलच्या. आणि हार्ड लेवल मी मुद्दाम घेणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला जरी एखादा हार्ड लेवलचे प्रश्न आले तर त्याला एक दोन चार मार्क मिळावेत, हाच हेतू आहे. त्यामुळे आपल्या हे एक सिरीज चालू होते, चालू घडामोडीची सिरीज लवकर आपण चालू करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तीन ते चार चालू घडामोडीला तुम्हाला वेळ द्यायचा आहे, समजलं. आणि ते पण आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्यस्तरीय आणि इकडे तुम्हाला जिल्हा लेवलचे काही फेमस घटना झाल्या असतील तर त्याला सुद्धा तुम्हाला हात घालायचा आहे. नंतर चार ते पाच तुम्हाला जो वेळ दिलाय, ह्या चार ते पाच या वेळेत तुम्हाला काय करायचं आहे, ठोकळ्यातलं जे काही केमिस्ट्री आहे, फिजिक्स आहे, बायोलॉजी आहे, ज्या जास्त करून आहारशास्त्र आहे, आहार आणि रोग आहेत किंवा बाकी मानवीशास्त्र आहे, मानवशास्त्राचं जे काही हाडांची संख्या वगैरे हे ते सगळं तुम्हाला माहिती आहे. किती गुणसूत्र आहेत, मुलांमध्ये किती लागतात, मूल जन्माला यायचं असेल तर किती असतात, मुली जन्माला यायचं असेल तर कुठलं स-, कुठलं गुणसूत्र असते, अशा पद्धतीने जे काही सायन्सचा विषय आहे तो तुम्हाला सायन्स हा दुपारी इव्हनिंगला चार ते पाच या वेळेत तुम्हाला हा विषय करायचा आणि ठोकळ्यातलाच करायचा आहे. ठोकळ्यातलाच करायचा आहे. जे विषय मी ठोकळ्यातलं सांगतोय ते ठोकळ्यातलंच करा, कारण की एवढा वेळ नाही आपल्याकडे. पुढच्या एक महिन्या ते दीड महिन्यामध्ये सगळ्यांचं पेपर होऊन तुम्ही ट्रेनिंगला जाऊ शकताय, अशी वेळ आहे आता. त्यामुळे तुम्ही मोठे मोठे पुस्तक ढीगभर वाचत बसू नका, विनंती करतोय. चार ते पाच वाजता तुम्हाला सायन्सला हात घालायचा घालायचा आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त करून आहारशास्त्र असेल, बॉडी अनाटॉमी असेल, म्हणजे तुमचं शरीरशास्त्र असेल, ह्याच्यावरती जास्त करून फोकस घ्यायचा आहे. मग रोग आहेत, मग काही दिवस आहेत वैज्ञानिक, त्याच्यावरती कुठला दिवस कधी साजरा केला जातो, हे सगळ्या गोष्टी आहेत त्या त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं समाविष्ट करायच्या आहेत. नंतर आली वेळ आपल्या दुसऱ्या ग्राउंडची. मी जसं मगाशी सांगितलं स्टार्टिंगलाच की दोन टाईमचा वर्कआउट आहे, त्याला पाच ते साडेसहा वेळेमध्ये तुमचं पूर्ण ग्राउंड व्हायला पाहिजे. इव्हनिंगचं ग्राउंड हे सॉफ्ट पाहिजे, हार्ड नको. काही मुलं काय करतात, दोन वर्कआउट दोन जे दोन एक वर्कआउट असतो ते दोन्ही ग्राउंडला फॉलो करतात. एक वर्कआउट दोन्ही ग्राउंडला फॉलो करून चालत नाही, लक्षात ठेवा. दोन टाईमला तेच तेच वर्कआउट करून चालत नाही, मग याच्यामुळे तुम्हाला इंजुरी होणार, बॉडी पेनिंग होणार आणि तुम्ही शंभर टक्के त्रासामध्ये जाणार म्हणजे जाणार, समजलं. सो दोन टाईमचा हा वर्कआउट वेगळाच पाहिजे. सो पाच ते साडेसहा वेळेत तुमचा जो वर्कआउट आहे सॉफ्ट पाहिजे आणि साडेसहा नंतर तुम्हाला सातपर्यंत परत एकदा तुमच्या हातामध्ये पुस्तक पाहिजे. सातपर्यंत तुमच्या हातामध्ये परत एकदा पुस्तक पाहिजे. सात ते आठ संध्याकाळी तुम्हाला गणित बुद्धिमत्ता परत एक तास दिलाय, गणित बुद्धिमत्तेला परत एक तास दिलाय. जर बघायला गेलं जवळजवळ अडीच ते तीन तास मी गणित बुद्धिमत्ताला का दिलेत, कारण पंचवीस प्रश्न याच्यावरतीच आहे, पंचवीस प्रश्न याच्यावरतीच आहेत. पंचवीस प्लस मराठी व्याकरणला पंचवीस प्रश्न, तिथं दीड तास दिलाय, इथं अडीच तास दिलाय. जवळजवळ चार तास तुमचे हे ह्या विषयाला जातील, कारण की पन्नास मार्क इथंच आहेत, पन्नास मार्क इथंच आहेत. हे पन्नास मार्कांपैकी तुम्हाला सत्तेचाळीस शेहेचाळीस घेता आलेच पाहिजेत, नो रिझन. सत्तेचाळीस शेहेचाळीस मार्क तुम्हाला घेताच आले पाहिजेत, कोणत्याही रिझन न देता, लक्षात ठेवा. त्यामुळे जवळजवळ डेली चार तास जरी अभ्यास केला ह्या दोन्ही घटकाचा इनफ आहे, तुम्हाला जास्त अभ्यास करायची काही गरज नाही. सो संध्याकाळी सात ते आठ तुम्हाला परत गणित गणित बुद्धिमत्ता दिलाय. आठ ते नऊ परत एकदा मराठी व्याकरणला दिलाय, आठ ते नऊ परत एकदा मराठी व्याकरणला दिलाय. सकाळचा दीड तास, संध्याकाळचा एक तास, जवळजवळ अडीच तास इथंच आहे परत एकदा, समजलं. हे डबल करत असताना एक काम करायचं, पाठीमागं सकाळी जे मराठी व्याकरण केलंय त्याला एकदा रिव्हिजन द्यायचं आहे, फक्त उजाळा द्यायचा आहे. फक्त सकाळी काय केलं आणि आपण आता काय करत आहोत संध्याकाळच्या वेळेला मराठी व्याकरण त्यावेळी. त्याच पद्धतीने गणित करत असताना जे काही दुपारी गणित काय केलेलं होतं, म्हणजे दुपारी गणित आपण एक ते तीनला घेतलं आणि संध्याकाळी आपल्याला गणित हे जवळजवळ सात ते आठ या वेळेमध्ये आपण सात ते आठ त्या वेळेमध्ये तुम्हाला गणित घेतलेलं होतं. सो गणिताचं सुद्धा आम्हाला सक दुपारी काय केलंय आणि मी आता काय करणार आहोत, एकदा उजाळा देऊनच मग दुसरे जे शेड्यूल आहे गणिताचा त्याला तुम्हाला वेळ द्यायची आहे. नंतर आठ ते नऊ मराठी व्याकरण सांगितलं, नऊ ते दहा परत एकदा एक वेळ आहे एक तासाचा, त्या नऊ ते दहा या वेळामध्ये संपूर्ण दिवसाचं रिव्हिजन, संपूर्ण दिवसाचे रिव्हिजन, ह्याच्यामध्ये सकाळपासून दुपारपर्यंतचं जे रिव्हिजन आहे ते जेवल्यानंतर एक तासभर तुम्हाला करायला सांगितलं होतं आणि जेवल्यानंतरचं जे रिव्हिजन आहे ते संध्याकाळी आठ नऊ ते दहा नऊ ते दहा या वेळेत तुम्हाला संपूर्ण दिवसाचं रिव्हिजन करता आलं पाहिजे. तुम्ही काय काय केलंय, बस एकदा रिव्हिजन केलं ना तर तुम्हाला गरज नाही आहे परत परत वाचायची, परत परत वाचायची काही गरज नाही आहे. आता दहा ते साडेदहा या वेळेमध्ये मी तुम्हाला जेवण सांगितलेलं आहे. दहा ते साडेदहा या वेळेमध्ये तुम्हाला जेवण सांगितलेलं आहे. तुमचं जेवण जर लवकर असेल, समजा नऊ ते दहा वेळेत तुम्ही जेवत असाल तर नऊ ते दहा या वेळेत जेवू शकताय आणि दहा ते साडेदहा या वेळेत तुम्ही रिव्हिजन करू शकताय. जसं तुमचा टाइम असेल त्या टाइमला तुम्हाला ॲडजस्टमेंट करता आली पाहिजे. जशी तुमची टाइम असेल त्या टाइमला तुम्हाला हे टाइम टेबल ॲडजस्ट करायचं आहे. काही मुलं लेट जेवतात, दहा ते साडेदहा वेळेत जेवत असाल तर त्यांचं नऊ ते दहाला रिव्हिजन पाहिजे. तुम्ही नऊ ते दहा वेळेत जेवत असाल तर नऊ ते दहा वेळेत तुम्ही जेवायचं, पण जेवल्यानंतर दहा ते साडेदहा वेळेत तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही तुमचं रिव्हिजन करायचं आहे. नंतर जे काही पुढचा मुद्दा आहे, तुम्हाला पंधरा वीस मिनिटं वॉकिंग करायचं आहे. पंधरा वीस मिनिटं वॉकिंग करत असताना उद्या दुसऱ्या दिवशीचा माझा जे काही ग्राउंडचा शेड्यूल आहे सकाळी पाच वाजताचं, त्याच्यावरती विचार विनिमय पाहिजे. आज सकाळी मी काय केलेलं होतं, आज सकाळी माझं ग्राउंडचं टायमिंग किती आलेलं होतं, मग सोळाशे असेल, मग आठशे असेल, मग शंभर असेल, मग गोळा असेल, तुमचं काय असेल ते टाइम टेबल काय काय केलेलं होतं आणि उद्या आम्हाला काय करायचं आहे आणि उद्याला टास्क द्यायचा आहे की मला उद्या एवढ्या वेळेमध्ये एवढं सगळं करायचं आहे. संपला विषय. मग सोळाशे असेल, पाच तीसमध्ये बसले तर उद्या सकाळी मला पाच अठ्ठावीसमध्ये मारायचं आहे, ॲट एनी कॉस्ट, काय पण उद्या मी पाच अठ्ठावीसमध्ये मारणार, हे स्वतःला चॅलेंज द्यायचं आहे. आणि मग तीस पंधरा ते वीस मिनिटं तुम्ही काय करायचं, चालायचं आहे आणि जवळजवळ साडेदहा पावणे अकरा होतात ह्या वेळेसाठी. पावणे अकरापर्यंत तुमचं सगळं शेड्यूल संपून तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं जे काही मोबाईल करायचं आहे आणि काय करायचं ते सगळं पंधरा मिनिटं चालत वगैरे तुम्ही शतपावली करत करत पंधरा ते वीस मिनिटं तुम्हाला मोबाईल घेऊन हातामध्ये तुमचं काय असेल चॅटिंग फुटिंग काय असेल ते सगळं पंधरा मिनिटात आवरायचं. शार्प अकरा वाजता तुम्ही झोपायला पाहिजे, शार्प अकरा वाजता तुम्ही झोपायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. सकाळी पाच ते रात्री अकरापर्यंत, पाचला तुम्ही उठायलाच पाहिजे, रात्री अकराला तुम्ही झोपायलाच पाहिजे. हे जे सोडून मुलं मुली हे करतील, तंतोतंत पाळतील, त्या मुलांनी पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये निवड झाली म्हणून मला मेसेज करायचा, सर माझी फायनली निवड झालेली आहे, मी हेच केलं आणि तुमच्यामुळे मला वर्दी भेटली, संपला विषय. या एका लाईनसाठी हा जवळजवळ काल दिवसभरातला बारा वाजून सतरा मिनिटांनी हे नोट्स काढलेत मी, तुम्हाला काय द्यायचं हे रात्री बारा वाजून सतरा मिनिटांनी नियोजन केलेलं होतं, कारण सकाळी साडेचारला मी फिजिकल घ्यायला ग्राउंडवर होतो, साडेचार ते सातपर्यंत सगळ्यांचं फिजिकल घेऊन परत तुमच्यासाठी दिवसभर धावपळ चालू असते आणि माझं शेड्यूल आणि आहेच आधीमध्ये, त्यामुळं लक्षात ठेवायचं कोणीही टाइमपास करू नका. मी करत नाही सोडा तुमच्यासाठी, पण तुम्ही सुद्धा एक टाइमपास म्हणून मला बघू नका, कारण आपल्याला ते आवडतच नाही, कारण प्रत्येक सेकंदामध्ये आपला प्रामाणिकपणा आहे.
प्रत्येक सेकंदामध्ये आपला प्रामाणिकपणा लक्षात ठेवायचा. त्यामुळं हे जे शेड्यूल आहे सकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री अकरापर्यंत ॲज it is दोन वेळा व्हिडिओ बघा, नोट डाऊन करा कुठल्या वेळेमध्ये काय सांगितलंय ते करायचं. आणि जे मी जे नोट्स काढलेले आहेत तुमच्यासाठी, ज्या पॉईंट काढलेले आहेत हे सुद्धा मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती फोटो पाठवणार आहे. तरी सुद्धा तुम्ही दोन वेळा जर बघितलं तर तुम्हाला कळेल, सायंटिफिक कळेल की कशा पद्धतीने काय करायचं आहे. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता. या पद्धतीनं जर तुम्ही केला शेड्यूल तर आठ ते दहा मार्क शंभर टक्के वाढणार म्हणजे वाढणार. एका आठवड्याभरामध्ये, दीड आठवड्याभरामध्ये तुम्ही मेसेज करायचं की सर मी केलंय आणि मला फायदा होतोय, आणि शंभर टक्के होणार, शंभर टक्के होणार, लक्षात ठेवायचं. समजलं? दोन तीन दिवसामध्ये तुम्ही केलाय, परत तुम्ही आळस केलाय, तुम्ही झोपलाय, तुम्ही झोपून राहिलाय, एक वेळा ग्राउंड करतोय, अभ्यास केला तर केला, नाही केला तर केला, काही संबंध नाही, मग तुम्हाला वर्दी भेटणार नाही. ग्राउंडला पन्नास पैकी पन्नास मारलेले पोरग्यानं सुद्धा परवा लेखीला शंभर पैकी चाळीस मार्क घेतल्यात, नव्वद मार्क टॅली झाली, नव्वद मार्क झाले, काय करायचं ते, काय करायचं ते अशानं होत नसतं. मी अजूनपर्यंत सांगतोय, ह्याच्या आधी पण सांगतोय प्रत्येक व्हिडिओमध्ये, तुम्हाला ग्राउंडला पन्नास मार्क असले तर त्याच्या दुप्पट लेखीचे आहे, त्याच्या दुप्पट लेखी आहे. त्यामुळे तुम्ही करत असताना विचारपूर्वक सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय तुम्हाला आज मी सांगितलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल, की धडपड जर आवडली असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं या व्हिडिओला एक लाईक द्या, जेणेकरून तुम्हाला आवडला असेल तर मला ते समजून येईल आणि अजून सुद्धा काही गोष्टी तुमच्यासाठी देता येता येत असतील तर त्या प्रामाणिकपणे मी तुम्हाला देणार आहे. तर शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.